पुढची बातमी पाहूयात अमित शाह यांच्या महाराष्ट्र दौऱ्यासंदर्भातली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असतील. अमित शाह हे लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत. शिंदे, फडणवीस यांच्यासह शेलार यांच्या गणपतीचं सुद्धा ते दर्शन घेतील. विधानसभा निवडणुकीसंदर्भातही आढावा घेण्याची ते शक्यता आहे आणि विधानसभेआधी भाजपाच्या केंद्रीय नेत्यांकडून सध्या दौऱ्यांचा सपाटा सुरू आहे. आज संध्याकाळी अमित शाह हे मुंबईमध्ये येतील आणि सोमवारी ते बाप्पाचं दर्शन घेणार आहेत. आपण सध्या ही तीन दृश्य पाहतोय. अमित शाह हे आज मुंबईच्या दौऱ्यावर आहेत आणि सोमवारी ते लालबागच्या राजाचं दर्शन घेतील. तर ठाकरेंनी सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. राहुल नार्वेकर यांनी सुद्धा दर्शन घेतल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, त्या अनुषंगानं सर्वच नेत्यांचं ह्या दौऱ्यांचा सपाटा सुरू आहे आणि हे लालबागच्या राजाच्या दर्शनाचे आपण दृश्य पाहतोय. तर लालबागच्या चरणी नेमके कोणते नेते जाणार आहेत आणि कोणते नेते जाऊन आलेत तेही पाहूयात. तर अमित शाह हे सोमवारी लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी जातील. तर उद्धव ठाकरे यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलंय. सोबतच एकनाथ शिंदे सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत. सोबतच devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राहुल नार्वेकर हे सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत. यामध्ये संजय बनसोडे, प्रसाद लाड, राहुल शेवाळे हे सुद्धा लालबागच्या राजाच्या चरणी लीन होतील. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अमित शाह यांचा हा मुंबई दौरा अतिशय महत्त्वाचा आहे आणि सोमवारी अमित शाह हे लालबागच्या राजाचं दर्शन घेणार असंही समजतंय.
गौरी, अमित शाह उद्या आज मुंबईत येत आहेत. संध्याकाळी उशिरा एका कार्यक्रमाला जाणार आहेत. त्याच्यानंतर उद्या त्यांचे 3 गणपती मंडळाच्या भेटी आहेत. एक तर सगळ्यात आधी devendrafadnavis यांच्या घरी जाणार आहेत, मग एकनाथ शिंदेच्या घरी आणि त्याच्यानंतर आशिष शेलार यांच्या गणपतीच्या दर्शनाला मंडळाचं. एकंदरीतच मुंबईमध्ये आपण म्हणू शकतो उत्सवात जो निवडणुका येत आहेत, राजकारणाचा मुंबईतला मार्ग हा उत्सवातून जातो असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ही निवडणूक आहे त्याच्या तोंडावरतीच गणेशोत्सव आहे आणि त्यामुळेच गणेशोत्सव हा राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा झालेला आहे. मुंबईमध्ये हजारो गणेशोत्सव मंडळ आहेत. या उत्सवाच्या माध्यमातून प्रत्येक गणेशोत्सव मंडळाला आपलंसं करण्याचा प्रत्येक पक्षाचा आणि प्रत्येक पक्षाच्या नेत्याचा प्रयत्न असणार आहे. त्यातच जी मोठी गणेशोत्सव मंडळ आहेत, मग लालबागचा राजा असेल, त्याच्यानंतर चिंचपोकळीचा चिंतामणी असेल, त्याच्यानंतर तेजुकाया असेल, गणेश गल्ली मुंबईचा राजा असेल, अंधेरीचा राजा असेल, फोर्टचा महाराजा असेल, ही जी प्रमुख मंडळं मुंबईची आहे, त्याच्यामध्ये रंगारी बदक चाळ आहे, या सगळ्या मंडळांना भेटी देऊन मंडळाच्या लोकांशी जोडण्याचा प्रयत्न सगळ्या नेत्यांकडनं केला जातोय, कारण निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि मुंबईमधल्या मगाशी मी म्हणालो त्याप्रमाणे मुंबईमधल्या राजकारणाचा मार्ग आहे तो उत्सवातून जातो असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण नुकतीच दहीहंडी झाली. दहीहंडीला मोठ्या संख्येने राजकीय पक्षांनी दहीहंडीचं आयोजन केलं होतं. वेगवेगळ्या मंडळांना प्रमुख राजकीय नेत्यांनी पक्षांनी स्पॉन्सरशिप केल्या होत्या, त्यांना टी शर्ट्स दिले होते, अनेक मोठ्या पद्धतीने प्रायोजक केले होते. गणपती मंडळांचं सुद्धा असंच पाहायला मिळतं, अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या गेट्स पाहायला मिळत आहेत राजकीय नेत्यांच्या. त्याच्यानंतर जे आहे ती नवरात्र येणार आहे, त्याची सुद्धा जोरदार तयारी राजकीय नेत्यांनी केली आहे. प्रमुख राज्यातले सगळे नेते मंडळांना भेटी तेव्हाही देतील, कारण नवरात्रानंतर अवघ्या काही दिवसामध्ये.
नक्कीच पंकज, तर या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या सर्व प्रकरणावर संजय राऊत यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे तेही पाहूयात.
लालबागच्या राजाच्या दर्शनाला ते येत आहेत, येऊ द्या ना. मला तर सारखी भीती वाटते, मला सारखी भीती वाटते की ज्याप्रमाणे मुंबईतले अनेक उद्योग त्यांनी पळवले गुजरातमध्ये, अनेक संस्था पळवल्या गुजरातमध्ये, त्याप्रमाणे एक दिवस हे लालबागचा राजा पण गुजरातला नेणार नाहीत ना. हो सकता है, ये कुछ भी कर सकते हैं लोग. lalbaug का राजा इतना बड़ा नाम है, लोग आते हैं देश भर से, चलो गुजरात में लेके जाओ, प्रेशर लाओ. ये लोग कुछ भी कर सकते हैं. lalbaug का राजा भी गुजरात में लाने का प्रस्ताव दे देंगे, नहीं नहीं, lalbaug का राजा कल से गुजरात में चलेगा.